थांब बाबू, ये तुला बघतो कशाला चढतोय मला. जय महाराष्ट्र. एक सेकंड बघा ना, मी जरा सही करतो. असा फक्त पकड, मी सही करताना दिसला पाहिजे, मग मी कॅमेरा घेतो. सही करताना दाखव ना, सही दाखव,
येतोय ना.
खाली घे ना, खाली घे, खाली ती सही दिसली पाहिजे माझी.
एवढा मोठा स्टेज कशाला ठेवला?
लावायला ते कवर गरम करतोय चेतन.
इथेच येतील ना साईन करायला सगळीकडे. बघा, एवढं आहे ना अख्खं पाहिजे टेबल.
ए पोरा, पंखा लावायला ते गरम गरम तुला पंखा पंखा नको, गरम नाही घेत तुम्हाला.
आम्हाला काहीच नाही, तुम्ही येणार त्या टायमाला लावणार. इतना लंबा क्यों गया? इधर से भी तुम नॉलेज दिखा था.
कुठे गेलं डॉगी? डॉगीला बोलव.
आज जल तू भी इतना टाइम पास करता. हा फटाफट
बाबा ये बुबू.
लगाओ रे फटाफट.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. बुट काढू का? आज आपण आहे टिवरी येथे, आपल्यासोबत आहेत आमचे सर्वांचे लाडके चेतन गरज दादा.
बोला राणे भाऊ.
हा बोला.
नमस्कार, मी चेतन गरज, अध्यक्ष साईदुर्गा मित्र मंडळ, कार्यकर्ता बहुजन विकास आघाडी. आज आम्ही इथे मागील चार वर्षापासून बहुजन विकास आघाडी आणि साईदुर्गा मित्र मंडळाच्या वतीने ह्या दोन्ही रस्त्यासाठी जिथे आपण आज बसलोय, टिवरी फाटा आणि भोयदापाडा रस्त्यावर आपण ऑर्नेट गॅलेक्सी छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे तिकडे आपण आंदोलनाला आज सुरुवात केली आहे. आंदोलन करायचं एवढंच कारण की मागे मागील चार वर्षापासून आम्ही फॉलोअप घेतो की हा रस्ता बनवा. पावसाळ्यात या रस्त्याची हालत काय असते तुम्हाला माहिती असेल. पावसाळ्यात इथून या रस्त्याला एवढे खड्डे पडले असतात, महाला न नगरपालिका करोडो रुपये खर्च करते, परंतु हा रस्ता काय व्यवस्थित होत नाही. फक्त पॅचवर मागे पैसे जातात आणि तो रस्ता अख्खा पाण्यामध्ये वाहून जातो.
तुम्ही बघितलं असेल तर आम्ही कंटिन्यू फॉलोअप केला. एम एम आर डी एला महापालिकेने सुपूर्द केलेला आहे हा रस्ता. त्याचं बजेट जास्त असल्यामुळे एकशे एकोणसाठ करोडचं बजेट आहे या रस्त्याचं आणि तिकडे स्टेशनपासून तीनशे सहा करोडचं बजेट आहे आणि इतर सहा रस्ते आहेत वसई विरारला हायवेला जॉईन होणार आहे. हे आपले सन्माननीय लोकनेते माजी आमदार श्री हितेंद्रजी ठाकूर यांनी त्यांच्या कार्यकाळात पास करून घेतले मंत्रालयामधून. जवळपास अठराशे कोटीचं बजेट आहे, तुम्ही बघितलं असेल, आणि सर्व अठराशे अठ्ठ्याहत्तर कोटीची तरतूद आहे. परंतु याच्यावर M M R D A अजून काही हालचाल करत नाही आहे. हे रस्ते लवकरात लवकर बनावे यासाठी आज हे आंदोलन सुरू आहे आणि आज सिग्नेचर कॅम्पेन आहे. जवळपास इकडे चार ते पाच हजार नागरिक आज संध्याकाळपर्यंत सिग्नेचर करतील. चार वाजता सर्व इथे वसई विरारमधील जेवढेही पत्रकार आहेत ते पण येणार आहेत. तर हा रस्ता लवकरात लवकर बनावा हीच आमची इच्छा आहे, यासाठी आंदोलन आहे, सिग्नेचर कॅम्पेन आणि हे धरणे आंदोलन आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय शिवराय.
जय महाराष्ट्र दादा. तर आपल्या नायगाव पूर्व विभागामध्ये हे रस्त्यासाठी जे आंदोलन होत आहे त्याला आमचा फुल पाठिंबा आहे, एक सचिन सुभाष जुचंद्र पत्रकार म्हणून. कारण रस्ता नसेल तर काहीच होऊ शकत नाही. उद्या ॲम्ब्युलन्स कसे येणार, अग्निशामक दलाचे जे बंब आहेत ते कसे येणार आग लागली तर? तर रस्ता हा महत्त्वाचा घटक आहे आणि त्यासाठी सचिन सुभाष जुचंद्राचा फुल पाठिंबा आहे. जय महाराष्ट्र.